Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
पॅथॉलॉजी लॅब टेस्ट करणाऱ्या रुग्णांसाठी महत्त्वाची बातमी. वरद विनायक सामाजिक संस्था देणार खर्चाची अर्धी रक्कम. तुम्हाला हाडांचा त्रास आहे, विटा सोडून उपचारासाठी बाहेर जायचा विचार करताय, मग आहे ना विट्यातील डॉक्टर अक्षय बापट यांचं श्रीकृपा ऑर्थोपेडिक हॉस्पिटल. आमच्या उपलब्ध सुविधा: डिजिटल एक्सरे, सुसज्ज ऑपरेशन थिएटर, स्पोर्ट्स मेडिसिन, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या व लिगामेंट शस्त्रक्रिया, जॉईंट रिप्लेसमेंट उपचार, फ्रॅक्चर, ॲक्सिडेंटवरील उपचार व शस्त्रक्रिया, मणक्याचे आजार, physiotherapy, special semi special general room, cashless insurance सेवा उपलब्ध. तसेच डॉक्टर स्नेहा बापट यांचे श्रीकृपा होमिओपॅथिक क्लिनिक हे. आमचा पत्ता श्रीकृपा ऑर्थोपेडिक हॉस्पिटल, विटा. आता दातांच्या दुखण्यांचं टेन्शन सोडा. विटा शहरात प्रथमच कॉस्मेटिक ट्रीटमेंटसह वेदनारहित उपचारांचा सुरू झालाय दातांचा दवाखाना. Gurukrupa dental clinic and implant centre. Doctor Omkar Vilas Chavan, dental surgeon, fellowship in cosmetic and general dentistry. आमचा पत्ता Gurukrupa multi speciality dental clinic, hotel Mahadev समोर, कराड रोड, विटा. सध्या एखादी व्यक्ती आजारी पडली की त्या व्यक्तीला लॅबमध्ये वेगवेगळ्या टेस्ट करण्यासाठी जावं लागतं. तिथेच त्या रुग्णांचे भरमसाठ पैसे जातात. यासाठी आता वरद विनायक सामाजिक संस्थेनं पुढाकार घेतला असून पॅथॉलॉजी टेस्ट करणाऱ्या रुग्णांसाठी वरद विनायक सामाजिक संस्थेनं पुढाकार घेतलाय. संस्थेचे संस्थापक अध्यक्ष अमोल आनंदराव शिंदे यांनी रुग्णांना रक्त, लघवी, थुंकी, किडनी, लिव्हर अशा प्रकारच्या अनेक तपासणीसाठी होणाऱ्या खर्चामधील पन्नास टक्के वाटा उचललाय. दर आठवड्यातील फक्त रविवारी रितिका लॅबोरेटरी भाळवणी येथे सकाळी नऊ ते दुपारी दोन पर्यंत व संध्याकाळी पाच ते नऊ वाजेपर्यंत ही तपासणी केली जाणार आहे. तर याचा लाभ घ्यावा असं आवाहन वरद विनायक सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष व अखिल भारतीय मराठा महासंघ सांगली जिल्हा अध्यक्ष अमोल आनंदराव शिंदे यांनी केले. अधिक माहितीसाठी सौ प्रियांका राहुल माळी सत्याहत्तर शून्य नऊ बासष्ट शून्य आठ पंच्याण्णव अथवा रुग्णसेवक अमोल आनंदराव शिंदे एक पंच्याऐंशी एक्क्याण्णव शून्य आठ शून्य शून्य पंचावन्न यांच्याशी संपर्क साधू शकता. बघूयात यावेळी त्यांनी काय म्हटलंय ते.
सर्वांना नमस्कार. मी अमोल आनंदराव शिंदे, वरद विनायक सामाजिक संस्थेचा संस्थापक अध्यक्ष. आज आपल्या भागातील पंचकृषीमधील गोरगरीब रुग्णांसाठी आपला आज नवीन उपक्रम आहे. आपण हॉस्पिटलमध्ये जाता, हॉस्पिटलमध्ये जाताना जास्त ताप आला किंवा जास्त दिवस ताप राहिला तर आपल्याला ब्लड टेस्ट चेक करावी लागते. ब्लड टेस्ट चेक करत असताना तिथे तुम्हाला मोठे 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 अमाऊंट तुम्हाला पे करावे लागतात लॅबमध्ये, पॅथॉलॉजी लॅबमध्ये. तर आपल्या वरद विनायक सामाजिक संस्थेतर्फे आपण आजपासून प्रत्येक रविवारी, आठवड्यातील प्रत्येक रविवारी भाळवणी येथे रितिका लॅबोरेटरी, जिल्हा परिषद शाळेसमोर भाळवणी या ठिकाणी तुम्ही देत असलेल्या पैशामधील पन्नास टक्के वाटा आपली वरद विनायक सामाजिक संस्था देणार आहे. थोडक्यात सांगायचं झालं तर शुगर टेस्ट करण्यासाठी जे दोन्ही टेस्ट असतात, जेवणाच्या अगोदर आणि जेवणाच्या नंतर, त्याला शंभर रुपये जातात, तर ती फक्त तुम्हाला पन्नास रुपयेमध्ये टेस्ट करून मिळेल. त्यातले पन्नास रुपये वरद विनायक सामाजिक संस्था देईल. त्याचबरोबर रक्तातील असो किंवा रक्त, लघवी, थुंकी, तसेच किडनी आणि लिव्हरच्या ज्या काही टेस्ट आहेत किंवा फुल बॉडी चेकअप, जे तुम्हाला हजारो रुपये देऊन फुल बॉडी चेकअप करावे लागते, फुल बॉडी चेकअप करण्या करण्यासाठी भली मोठी अमाऊंट पे करावी लागते, त्या अमाऊंटमधील सुद्धा पन्नास टक्के वाटा वरद विनायक सामाजिक संस्थेमार्फत दिला जाणार आहे. तर ते तुम्हाला भाळवणी येथे आमच्या माध्यमातून आम्ही हा उपक्रम आजपासून आठ डिसेंबर दोन हजार चोवीस पासून आठवड्यातील प्रत्येक रविवारी सुरुवात करत आहे. तरी गोरगरीब रुग्णांनी, आजूबाजूच्या सर्व पंचक्रोशीतील रुग्णांनी याचा लाभ घ्यावा. धन्यवाद.
Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.